डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती संपूर्ण देशामध्ये उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. मात्र धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात असलेल्या दोंडाईचा शहरामध्ये जयंती उत्सवाचा आनंद शिगेला पोहोचलेला असताना मिरवणुकीत दगडफेक झाली असल्याच्या अफवा सुरू झाल्या आणि यामुळे शहरात तणाव निर्माण होऊन शेवटच्या टप्प्यात आलेल्या उत्सवाला कालबोट लागलं. दोंडाईचा शहरामध्ये आंबेडकर जयंतीची मिरवणूक सुरू असताना कमानी परिसरात काही तरुण मुलांमध्ये मिरवणुकीवरून वाद झाला. यावेळी किरकोळ प्रमाणात दगडफेक देखील झाली असल्याचं बोललं जात आहे. तर घटनेची माहिती मिळताच धुळ्याचे पोलीस अधीक्षक आणि पथकानं प्रसंगावधान राखत घटनास्थळी धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणली. तसेच या ठिकाणी कोणतीही मोठी घटना घडली नसून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन धुळ्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केलंय. दरम्यान दोंडाईचा शहर परिसरात तणाव निर्माण झाल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वाढीव पोलीस बंदोबस्त, दंगा नियंत्रण पथक, शिरपूर पोलीस आणि अतिजलद पथक तैनात करण्यात आलं असून तर या प्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. Tejwarta news network, Dhule.
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की दोंडाईचा येथे अतिशय शांतता आहे. कोणतीही मोठी घटना घडलेली नाही. कोणी अफवांवर विश्वास ठेवू नये. घटना जी घडलेली आहे ती अतिशय किरकोळ आहे. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल करत आहोत आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. धन्यवाद.
सर, कोणी जखमी झाल्याचं कळतं आहे सर.
कोणी जखमी झालेलं नाही, त्याच्यामुळे त्या अनुषंगानेच गुन्हे दाखल होतील आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
Yes sir, thank you.